खरं तर हा प्रश्नच उपलब्ध झालेला आहे. वडिलांच्या प्रॉपर्टीवर मुलीचा काहीच हक्क नसतो का? एका विधवा मुलीची हकीकत आहे. मन पिळवून टाकणारी ही कथा आहे. नवऱ्याच्या अकाली मृत्यूनंतर जेव्हा जुई असहाय्य अवस्थेत भावाकडे मदत मागायला गेली तेव्हा तिला कल्पनाही नव्हती की आपला सख्खा भाऊ असं काही करेल. सरकारी नोकरी असल्यामुळे पैशाची कधीच कमतरता नव्हती. सखारामराव हे मंत्रालयात कामाला असल्यामुळे ते त्यांचं कुटुंब खूप व्यवस्थित सांभाळत असायचे. सखारामरावांचं जानकीबाईसोबत लग्न झालं आणि लग्नाच्या पहिल्याच वर्षी त्यांना दिवस गेल्यानंतर मुलगा झाला. सखारामरावांची आई लहानपणीच गेली होती. एकुलता एक सखारामराव आईचे प्रेम मिळाले नाही आणि बहिणीची माया देखील मिळाली नाही, म्हणून ते नेहमी आपल्या बायकोला जानकीबाईंना म्हणायचे, मला मुली झाल्या पाहिजे. परंतु त्यांना पहिलाच मुलगा झाला असल्यामुळे त्यांनी पुन्हा एकदा मुलीची आशा ठेवून जानकीबाई गर्भवती राहिल्या आणि त्यांची इच्छा देखील पूर्ण झाली. त्यांना एक नाही तर तीन मुली झाल्या होत्या, त्याही एका पाठोपाठ एक. सखारामरावांना खूप आनंद झाला होता. त्यांना आईचं बहिणीचं प्रेम मिळालेलं नाही म्हणून त्यांना तीन तीन मुली देवाने दिल्या आहेत. ते त्यांना खूप लाड करत असायचे. परंतु एक मुलगा असून देखील यांनी तीन तीन मुली होऊन दिल्या म्हणून समाजामध्ये बायका रोज गप्पा मारायला बसल्यावरती यांच्या कुटुंबाच्या गप्पा मारायच्या. इथे दोन मुले सांभाळणं जड झालं आहे आणि यांनी तीन तीन मुली होऊन दिल्यात. बायकांच्या ह्या गप्पा ऐकून ऐकण्याची रा जानकीबाईंना खूप वाईट वाटायचं. त्यामुळे त्या नेहमी नाराज असायच्या. परंतु ही नाराजीचे कारण जेव्हा सखारामरावांच्या लक्षामध्ये आलं तेव्हा ते नेहमी तिला धीर देत असायचे. आमची आई नेहमीच आमचा विचार करत असायची. एक नाही तीन मुली होत्या, तिला म्हणून काळजी करायची. ती आधी शिक्षण, मग नंतर लग्न. जुई म्हणजे ती सर्वात लहान होती. आईला काळजी बघितलं की बाबा म्हणायचे, कशाला विनाकारण स्वतःला त्रास करून घेतेस, अगं जे नशिबात असतं तेच होतं. आपल्या नशिबात जे गोष्टी देवाने लिहिलेल्या आहेत ते कोणी बदलू शकत नाही. प्रत्येक आपलं नशीब घेऊनच पुरे पुरे येतो. बस करा, तुम्हाला काय माहिती मला काय ऐकावं लागतं ते. बायकांमध्ये बसले की पहिलाच प्रश्न, किती मुले आहेत तुम्हाला? जेव्हा मी सांगते तीन मुली एक मुलगा, तेव्हा त्यांची चेरी असे होते की काय सांगू. मग एक एकीचं बोलणं सुरू होतं. हल्लीच्या काळात एक मूल वाढवणं म्हणजे किती साहस पडतात. तुम्हाला तर चार चार मुले आहेत. दुसरे म्हणजे तीन मुली म्हणजे खूपच टेन्शन असेल ना हो.
तुम्हाला बाबा म्हणजे तिला अडवायचे, अगं हे टेन्शन त्या बायकांना येते, तू असल्या बायकांमध्ये बसत जाऊ नकोस. जुईचे बाबा म्हणजे सखाराम काका नेहमी जानकीबाईंना सांगायचे, आपल्याला तीन मुली आहेत, आपण त्यांना सांभाळतो, लोकांना त्याचं टेन्शन काय, आणि आपल्या मुलींवर बोलणाऱ्या त्या बाहेरच्या बायका कोण? आपण आपल्या मुलींचे पाहुण्यात त्यांना सांग की तुम्ही टेन्शन घेत बसू नका. आणि आता इथून पुढे तुला असं कोणी म्हटलं तर सर्व त्यांना म्हणायचं, आमच्या मुली आहेत, आम्ही त्यांना सांभाळतो, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. बाबा थोडे रागातच थोडे गमतीदार गोष्टी करून आईला समजवण्याचा, शांत करण्याचा प्रयत्न करत होते. पण आईची काळजी ही खरीच होती, कारण वंश चालवण्यासाठी कोणाला कुलदीप तर पाहिजेच होता आणि कुळाचा कुलदीपक म्हणजे पहिलाच होता. त्यानंतर आम्ही तीन बहिणी, सायली, दीक्षा आणि जुई. बाबा मंत्रालयात मोठ्या पदावर कामाला होते, त्यामुळे आर्थिक अडचणी नव्हत्याच घरात. मी सर्वात लहान असल्यामुळे सर्वांचीच लाडकी होते. म्हणतात ना, शेंडेफळ असल्यावर ते लाडकं असतंच. त्याच लाडखोडण्याचा माझा स्वभाव थोडा हट्टी झाला होता. कुठल्याही गोष्टीसाठी हट्ट करणं मला माझा अधिकार वाटायचा. माझा हट्ट पूर्ण केला जायचा. म्हणजे ताई किंवा दादाची एखादी गोष्ट मला आवडली तर मी रडत रडत आईबाबांकडे किंवा बाबांकडे जाऊन हट्ट करून धरायची की त्या वस्तू मला हव्या आहेत. मग आई पटकन दादाला किंवा ताईला म्हणायची, अरे ती लहान आहे, का तिला चिडवता, का रडवता, येऊ देत ना तिला काय हवंय ते. अशी कशी तुमची थोरली भावंडं रे, आपल्या लहान बहिणीला सांभाळू शकत नाही. बाबांनी आम्हा सर्व भावंडांना लहानपणापासून चांगल्या शाळेमध्ये शिकवलं होतं. रोहन दादाला बिझनेसमध्ये आवड होती आणि गतीही चांगली होती, त्यामुळे त्याने एम बी ए करून व्यवसायात जम बसवला. सायली आणि दीक्षाचे लग्न चांगली स्थळे बघून करून दिली. लग्न झालं, शहराच्या भरदिस्त भलं मोठं बंगल्यासारखं घर बांधलं गेलं होतं. आता घरात दादा, वहिनी, आई, बाबा, मी एवढीच माणसे होतो. आम्हा बहिणींवर बाबांचा फार जीव होता. योनी बहीण लग्न होऊन गेल्यामुळे बाबांना त्यांची फार आठवण यायची. ते म्हणायचे, लग्न मी घाईनं करणार नाही, रोहनची मुलं घरात बाळ घरात आल्यावर मग हिला सासरी पाठवीन. सगळं कसं छान चाललेलं. एक दिवस बाबांचा कामावरून येत येता रोडला ॲक्सिडेंट झाला आणि त्या अपघातामध्ये बाबांचा जागीच मृत्यू झाला. आई आणि आमचं तर फार मोठं नुकसान झालं होतं. बाकी सर्वांची तर लग्न झाली होती.
पण माझं स्वप्न अजून कोवळीच होतं. बाबा माझं लग्न खूप थाटामाटात करणार होते. पण आता बाबाच नाही म्हटल्यावर काय होणार? खूप लाडाकोडात वाढलेली मी एकाकी घरातल्यावरच ओझं बनून गेले. बाबांनी आर्थिक नियोजन अत्यंत काटेकोरपणे केली होती, त्यामुळे आर्थिक काळजी तशी नव्हती. पण वडील असं वडील नसणे ह्या दोन स्थितीमध्ये आकाश पाताळ एवढं अंतर असतं. घरातलं वातावरण आता मोकळं वाटत नसेल. एक प्रकारचा कोंदटपणा वाटायचा. बिझनेसच्या निमित्ताने दादाला खूपदा इकडे तिकडे जावं लागायचं. अशाच एका भेटीत चला प्रतीक भेटला. उमेददार होतकरू सज्जन सोज्वळ मुलगा म्हणून तो त्याच्या मनात भरला. प्रतीकला वडील नव्हते. आई व तो एवढेच कुटुंब होतं. म्हणून प्रतीक माझ्यासाठी नवरा मुलगा म्हणून दादाच्या मनातच भरला. दादानी आईला देखील प्रतीकबद्दल सर्व काही माहिती सांगितली. आईला देखील प्रतीकचं घर बाकीचं काही माहिती असेल ती सर्व आवडली होती. म्हणून घरच्यांनी माझं लग्न प्रतीकसोबत लावून दिलं. लग्नानंतर सगळ्या काही गोष्टी चालल्या होत्या. मी नवीन नवरी असल्यामुळे त्या घरात रुळायला मला थोडा वेळ गेला. परंतु घरातील माणसं चांगली असल्यामुळे जास्त काही वाटलं नाही. त्यामुळे मी नेहमीच आनंदामध्ये राहायची. आईला तर अगदी खूप आनंद झाला होता. प्रतीकचा स्वतःचा व्यवसाय होता. घरात आम्ही तीनच माणसं होतो. सचोटीने वागून खूप कष्ट करून प्रतीक धंदा छान वाढवत होता. मी जणू फुलाच्या राशीवरून चालत होते. वर्षात मला छान गोंडस मुलगा देखील झाला होता. आमच्या घरामध्ये आनंदाचे वातावरण पसरलं. दिवसेंदिवस काळ पटापट जात होता. बाबांच्या मृत्यूचे दुःख आता पुसट व्हायला लागलं होतं. पण हल्ली प्रतीक रोज डोकं दुखत असल्याची तक्रार करायचा. सुरुवातीला वाटलं दगदग फार होते, विश्रांती कमी पडते, त्यामुळे रोज त्याचं डोकं दुखत असेल. स्वतःचं घर बांधायचं म्हणून प्रतीकने बँकेतून लोन घेतलं होतं. ते लवकरात लवकर फिटावं म्हणून तो जीवाचा आटापिटा करत होता. डोके दाबून गरम पाणीची वाफ दे, डोक्याची मालिश करा, असे अनेक घरगुती उपाय मी आणि आईने करत होतो. त्याचं वजन खूप कमी चालू होतं. दिवसेंदिवस तब्येतीची कमी होत चालली होती. रात्र आणि रात्र झोपेने जायचे त्यांना. प्रतीक्षाचा स्वभाव सुद्धा प्रतीकचा स्वभाव सुद्धा चिडचिडेपणा वाढला होता. जवळपासच्या सर्व शहरातल्या डॉक्टरांना दाखवून झालं होतं. नेमकी व्याधी कुठलाच कळायला नव्हती. मी रात्र रात्र त्याचे डोके दाबत बसायची. कधी कधी मला डोके लागली की मी दमले आहे हे त्याला कळायचं. मग म्हणायची, झोप आता तू, मला थोडे बरे वाटते. शेवटी एवढं सगळं करून देखील त्याचे डोकेदुखीचा आजार काही थांबला नाही.
म्हणून पुण्याला न्यायचं ठरवलं. अगस्त्य अगदी दोन वर्षाचा होता. आई आणि एक मित्र अक्षय त्यांना पुण्याला घेऊन गेले. तू काळजी करू नकोस, आम्ही तुला सगळं कळवतो. फक्त तुझी आणि आपल्या छोट्या दोन वर्षाच्या अगस्त्यची काळजी घे. प्रतीकने अन आईने मला वारंवार बजावलं. ते गेल्यापासून मी त्यांच्या फोनची वाट पाहत होते. त्यांचा फोन येत नाही म्हटल्यावर मी फोन करत होते. अजून तपासण्या चालू आहेत एवढंच उत्तर मिळालं होतं. आई म्हणायच्या रिपोर्ट अजून आलेले नाही, आम्ही देखील त्याचीच वाट पाहतोय. गेल्या पाचव्या दिवशी अक्षय, प्रतीक आणि आई परत आली. मला कळवलं नव्हतं, अचानक आले आणि मी चुकी झाली आई, अचानक आलात, निदान झालं का डोक्याचं? काय सांगितलं डॉक्टरांनी? काय दुखत आहे यांचं डोकं असतं का? आता उपचार व्यवस्थित करता येतील. डॉक्टर काय म्हणाले? कुणीतरी बोला ना. मी रडकुंडीला आले. प्रतीकचा चेहरा उतरला होता. आईची तर स्थिती खूप खराब वाटत होती. त्यांना मला मिठी मारली आणि आपल्या अश्रूंची वाट मोकळी करून दिली. प्रतीकचे बाबा गेल्यानंतर अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी खूप कष्ट करून आपल्या छोट्याशा प्रतीकला वाढवलं, शिकवलं. मुलाचा भरलेला व्यवसाय आणि संसार बघून ती आपली दुःख विसरून सगळं छान चालू असताना मुलाला ब्रेन ग्राट झाली असून आता तो केवळ पाचच महिने काढेल हे ऐकल्यावर त्या बाईची स्थिती काय होणार होती? डॉक्टरांनी निदान केले की ऑपरेशन आता होऊ शकत नाही, कारण खूप उशीर झाला होता. जे काही दिवस हातात आहे तेवढाच प्रतीकचा सहवास आम्हाला मिळणार आहे. ज्या घरात अगस्त्याच्या दुधाळण्याचा, पळण्याचा आवाज, धावण्याचा, त्याच्या हसण्याचा आवाज घुमत होता, तिथं आज प्रतीकच्या वेदनेचा आवाज अन आईचे उसासे फक्त ऐकायला येत होते. त्या दोघांना धीर देताना, सांभाळून घेताना जुईला रडायला देखील येत होतं. फुरसत मिळत नव्हती. काहीतरी चमत्कार होईल, प्रतीक बरा होईल, त्या भाबड्या मनाच्या आशेवर मी मनापासून त्यांची सेवा करत होते. वारंवार देवाला प्रार्थना. धर्म आणि आस्था नावाची काही गोष्टच नाहीये या जगात. तरी सुद्धा व्यक्ती जेव्हा समस्यांनी अडला जातो तेव्हा शेवटचा उपाय म्हणजे भोंदूगिरीच्या मागे धावायला लागतो. मेडिकलचे उपचार नाहीत म्हटल्यावर जो जे सांगेल ते उपाय आम्ही करत होतो. पेशंट आणि नातलग दोघेही हाय खातात. आईची वेडी माया आणि पत्नीची भाबडी आशा. विश्वास, श्वास वगैरे काहीच समजून घेत नाहीत. कसेही करून आपला रुग्ण बरा व्हावा एवढीच अपेक्षा असते. पाण्यासारखा पैसा खर्च करत होता. धंदा पूर्ण बंद पडला होता. प्रतीकसाठी मी इतकी धावाधाव करत होते की त्यात अगस्त्यकडे माझं दुर्लक्ष झालं होतं. खरंच नियती सगळ्या बाजूने परीक्षा घेत होती. जेमतेम पाच महिने प्रतीक काढू शकेल.
आईची स्थिती तर पाहवत नव्हती. अगस्त्य नसता तर आम्ही दोघींनी त्याच दिवशी जीव दिला असता. पण जिवंत होतो म्हणून पुढील अनेक प्रश्न आ वासून समोर होते. धंदा बंद पडला. बँकेचे लोन घरासाठी घेतले होते, त्यामुळे लोनचे हप्ते फेडणे अशक्य होते. ते घर हातातलं गेलं. अवघड परिस्थितीत आपलं कोण परकं कोण हे समजत असतं म्हणतात ना, ते खोटं नाहीत. माझ्या ह्या वाईट काळात माझ्या दोन्ही बहिणींनी त्यांच्या परीने शक्य ती मदत मला केली होती. मात्र रोहन दादाने मनमोकळेपणाने वागत नाही खरं तर असं मला जाणवत होतं. पण अचानक आले ह्या चौफेर संकटांनी मी इतकी भांबावले होते की इतकी भांबावले होते की यावर विचार करण्यासाठी माझ्या शरीरामध्ये शक्तीही नव्हती. खरं तर अजून मला आई होती, पण आता घरात आईची सत्ता नव्हती. आता मला लक्षात येत होतं की आजही आपल्या समाजात विधवा स्त्रीला अजिबात किंमत नसते. आई विधवा, तिची लेकही विधवा. बाबा असताना आई मला आठवते, माझे हट्ट पूर्ण करण्यासाठी ती दोघी ताई व दादाच्या मागे लागून रागाने बोलून मला हवी ती गोष्ट वस्तू मिळवून देत असे. मनात सतत रुखरुख असायची की प्रतीकच्या मृत्यूमुळे मी अगस्त्यला त्याचा हक्काचे बालपण पुरेपूर उपभोगून देऊ शकले नाहीये. दोघी ताई त्यांचं खाणेपिणे खेळणे सगळे काही पाहत होत्या. ती अगदी त्यांची माया होती. भाड्याच्या एका खोलीत मी अगस्त्य आईंना घेऊन राहत होते. मुलाच्या मृत्यूने उन्मळून वाळवंटातल्या झाडासारख्या पडलेल्या त्या दुर्मिळ जीव एका रात्री अनंतात विलीन झाला. नोकरी करणे मला शक्य नव्हतं. लहानग्या अगस्त्यला सांभाळायला कोणी नव्हतं. समोर एक निदृश्य आयुष्य होतं, दुसरीकडे बाळाचा अंधकारमय भविष्यकाळ होता. काय करू, कुठे जाऊ, कोणाला विचारू अशा काळजीत पायरीवर बसून होते. तितक्यात सायलीताई माझ्याजवळ येऊन बसले. मी एकदम दचकले. ताई कधी आलीस? मला कळलं देखील नाही. ताईच्या गळ्यात पडून मी खूप रडले. म्हणाले, माझ्या आयुष्याचं काय होणार कुणास ठाऊक. फार विचार करते. चल उठ. असाच विचार करत बसशील तर अगस्त्यला कोण सांभाळणार? प्रयत्न केले तर काही अडचणींवर उपाय निघू शकतो जुईली. ताई गंभीरपणे म्हणाली. म्हणजे तुला काय म्हणायचं आहे ताई? अगं बाळा, रोहनदादाची करोडोंची कोरडी वागणूक सर्वांनाच खटकते. ह्या संकटात ज्यांना सर्वात पुढे राहून मदत करायची तोही समोर येत नाही. मला नवल वाटते आई काही बोलत नाहीये. काय प्रॉब्लेम आहे तिला मला समजत नाही. काही एकतर आता वय झाले, दुसरं म्हणजे बाबांचं नसणं ही असह्य आहे ग. हे म्हातारपणात ती दादाच्या जीवावर जगणार ना. पण याचा अर्थ मुलीच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करायचं का? तुझ्या बाबतीतही तिचं काही कर्तव्य आहे ना. घर बाबांनी बांधलेले म्हणजे तिथे आहे. तिला काही पेन्शन मिळते, ती काही दादावर अवलंबून नाही ताई. ताई जरा रागातच बोलली. ह्या सगळ्या गोष्टींचा ताई विचार करत होती आणि विचार करून विचारपूर्वक मला बोलत होती.
ताई, अगं आईला समजायला बदलू शकत नाही ना. आजही म्हातारे आई वडील मुलीपेक्षा मुलांकडेच राहण्याला प्राधान्य देतात ग. खरंच ग बाई, माझी छोटीशी बहीण किती समजूतदार झाली आहे. ताई कौतुकाने म्हणाली. मला बोलली, ते सोड जुई, मी, सायली आणि तुझ्या दोन्ही दाजींनी असं ठरवलंय की आम्ही दादाशी बोलून आजचा काळ बदलला आहे. वडिलांच्या प्रॉपर्टीत मुलीलाही वाटा मिळायला हवा. तसं काही दादा झाला आहे. मी थोडं घाबरून चकित मुद्रेने तिच्याकडे पाहिलं. तेव्हा ती म्हणाली, अगं वेडे, ही नातीगोती हे संबंध आपल्याला अडचणीला मदतीत मिळावी म्हणूनच असतात ना. अशा वेळी मदत घ्यायची नाही तर कधी घ्यायची? शेवटी सर्वांनी मिळून दादाला समजावलं की बाबांच्या प्रॉपर्टीतला काही हिस्सा तू जुईलीला दे. सायली दीक्षाताईनं असं म्हटलं की आम्ही लिहून देतो, आम्हाला काही नको, पण जुईला मात्र वाटा मिळू दे. तिच्या संकटाच्या काळात खरं तर स्वतःहून तू पुढाकार घ्यायला हवा होतास, पण रोहन दादाची संपत्तीला वाटा वाटणी द्यायची इच्छा नव्हती. दादा मला काही गोष्टी देण्यासाठी तयार होतच नव्हता आणि मला सुद्धा त्याची प्रॉपर्टीमध्ये हिस्सा घेण्याची इच्छा नव्हती. परंतु सर्वांसमोर माझं पूर्ण भविष्य पडलं होतं आणि त्याच माझ्या भविष्याची माझ्या बहिणींना काळजी वाटत होती. दीक्षाताई, सायली ताई, आम्ही दोघी दाजींनी ठरवलं होतं, जर रोहन दादाने एकटीला वाटा दिला नाही तर पाच हिस्से करू आणि प्रत्येकाचा वाटा मी सेपरेट करून घेईन. आईला जर त्यात राहायचं असेल तर दोन्ही तो घेईल आणि उरलेले तीन हेच ते आपण घेऊ आणि तीन हिस्से घेतल्यानंतर हे तिन्ही हिस्से जुईलीला देऊ, असं माझ्या दोन्ही मोठ्या बहिणींचा आणि दाजींचं ठरलं होतं. दादाला सगळे समजावत होते, परंतु ऐकत नव्हता. शेवटी माझ्याच मोठ्या मामानं त्याला समजावलं, बाकी बहिणी मागत नाही तर एकीला द्यावं लागतं, तेवढं देऊन मोकळा हो. उद्या कोर्टात केस गेली तर सगळं पाच वाटे होतील, तुला फक्त एक हिस्सा मिळेल. शेवटी अगदी नाईलाज असताना दादानं निर्णय घेतला. वहिनीला हा निर्णय अजिबात आवडला नाही. शेवटी बाबांच्या घरातला एक भाग माझ्या नावावर केला. मीही लाचार होऊन तो भाग घेतला. हा सगळा स्वाभिमान गहाण ठेवून माहेरी आले. हळूहळू सगळं मार्गी लागलं अशी भाबडी मनात ठेवून होती. शेवटी रक्ताचं नातं माझ आहे. माझ्या पाण्यात काठी मारली म्हणून पाणी दुभंगलं का? काही नाही तर निदान मी माझ्या माणसात होते, पण माझी समजूत चुकीची होती. इथं तर नात्याची व्याख्याच बदललेली होती. कोणीच माझं नव्हतं. घराच्या वाटणीबरोबरच मनावरही ओरखडे झाले होते. नात्यांमध्ये देखील अदृश्य भिंती उभ्या राहिल्या होत्या. मला हे सगळं नको होतं, पण माझ्याकडे दुसरा पर्याय मार्ग नव्हता. मी घरबसल्या मुलांचे शाळेचे क्लासेस घेत होते. शेजारी पाजारी सहानुभूतीने वागत होते. मला क्लासमध्येही मुले मिळण्यासाठी शेजारी पाजारी मदत करत होते. अशा सर्वांच्याच सहकार्याने आयुष्याची गाडी रुळावर आणण्याचा प्रयत्न करत होते.
वहिनी तर स्वतःहून एक शब्द देखील माझ्याशी बोलत नव्हती. मी काही बोलेन तर तेवढ्यात उत्तर द्यायची. दादाच्या चेहऱ्यावर कायमच राग दिसायचा. आई पूर्वी बागेत खुर्ची टाकून बसायची. ती नाही आता तिथलं बसणं बंद केलं होतं. तिला कदाचित सुनेच्या मुलीच्या भांडणातून मुक्त राहायचं असेल. मला आईचा राग येत होता नव्हता, उलट मला तिची काळजी वाटत होती. माझ्यामुळेच उगीचच तिच्या जीवाचे हाल होत आहेत असं मला वाटायचं. दादाची मुलं सोनू परी मोठी झाली होती. माझ्या घरात यायचं नाही, माझ्याशी बोलायचं नाही हे वहिनीने सांगितलं त्यांना समजत होतं. पण अगस्त्य लहान होता, त्याला काहीच कळत नव्हतं. तो त्यांच्या खेळायला जायचा. एक दिवस अगस्त्य दादाच्या घरातून एक खेळणं घेऊन आला. शेवटी मुलं असतात. मी मुलांना शिकवत होते. तेवढ्यात वहिनीचा कर्कश आवाज कानी आला. घरावर हक्क दाखवत दाखवतात आहात, आता काय घरातल्या सर्व वस्तू आपल्या घरात नेऊन ठेवणार आहात का? मी गप्प बसले. लहान असला तरी चूक अगस्त्यची होती. ही मुकाट्याने खेळणं परत करून आले. पण नंतर अशा घटना सातत्याने व्हायला लागल्या. बऱ्याचदा वहिनी मुद्दाम खुसपट काढून माझ्याशी भांडण करायची. एक दिवस सायंकाळी मी मुलांना शिकवत बसले होते. तेवढ्यात वहिनी आरडाओरडा करत आली. तुम्ही इथं कमाई करत बसा, तिथं तुमचा मुलगा आमचं केवढं नुकसान करतोय. हा एवढा महागाची फ्रेम फोडली. मला हे सगळं काही नाही चालणार नाही. तेवढ्यात सोनू म्हणाला, मम्मी अगं तो परीच्या हातातून फुटला आहे, अगस्त्यच्या नाही. वहिनीच्या त्याच्यावर ओरडली, गप्प बसतो का तू? तुला काय कळतं? मुलं निरागस असतात. खरे तर ते बोलतात, पण मोठ्याने ते मानवत नाही. मी अजिबात वाद घातला नाही. वहिनीला सॉरी म्हटलं. माझ्यावर उपकार होते तिचे. वहिनीला माझं इथं राहणं खूप खटकत होतं. खरं तर मलाही तिथं राहणं नकोच होतं, पण करून एकटी विधवा पदरात लहान मुलं कुठे जाणार होती, कशी राहणार होती? शिवाय ताई व दाजींनी माझ्यासाठी वाईटपणा घेतलाच होता. निदान अगस्त्य मोठा होईपर्यंत तरी मला इथं राहावं लागणारच होतं. आता मी अगस्त्यला माझ्याजवळ ठेवायची, त्याला कुठेही बाहेर जाऊन देत जायची नाही. उगीचच एखाद्या नव्या भांडणाची सुरुवात व्हायला नको होती मला. पण लहान मुलं ते किती त्याला बांधून ठेवणार, सतत लक्ष ठेवू नये, अवघडच होतं. दोन दिवसांपासून आईची तब्येत बरी नव्हती. मी ट्युशनच्या मुलांच्या सुट्टी दिली होती. आईची सेवा करत होते. तेवढ्यात अगस्त्यच्या रडण्याचा आवाज आला. तो खूप जोरजोरात कळवळून रडत होता. पाठीवर पायांवर पट्टीने मारलेले वळ होते. कुठला अपराध घडला होता त्याच्याकडून कोणास ठाऊक. बापाविना पोरकं लेकरू त्या कोवळ्या बाळाला इतका दुष्काळजीपणा करते.
वहिनीचा माझ्यावर राग त्या अश्राप बाळावर काढते. त्याला जवळ घेऊन शांत केलं. त्याच्या अंगावर काळे निळे वण उठले होते. त्यावर खोबरे तेलाची मालिश करून दिली. त्याला खायला घालून मांडीवर झोपवलं. शेवटी त्याला झोप लागली. माझ्या मेंदूत वादळ थैमान घालत होते. कितीही फायदे करा, कानून करा, पण माणसाचे विचार बदलत नाही. मुलींना वडिलांच्या संपत्तीतला हिस्सा मिळवायला हवा. हा कागद फायदा कागदावरच राहतो, प्रत्यक्षातील परिस्थिती म्हणून अनुभवते आहे. आम्ही मुली आहोत, पण दादाला अजून एक भाऊ असता तर त्यांना बाबांच्या संपत्तीत वाटा मागितला असता ना? त्यावेळी दादानी काय केलं असतं? बहिणीला तिच्या पडत्या काळात मदत म्हणून ती थोडीफार जागा त्यांना दिली. त्यावर इतका राग धरण्याचं कारण काय होतं? वडिलांच्या इस्टेटीला वाटा घ्यायचा तर नात्यांवरची प्रेम, भाषा, जबाबदारी ह्या सगळ्या गोष्टींवर पाणी सोडायला हवं. समाज आणि कायद्याच्या धाकाने एकदाही वडिलांच्या प्रॉपर्टीतला आपला हिस्सा मिळवला तरी त्याचा उपयोग काय? तिला तर आपलेपणाची आहुती द्यावी लागत असते. लहानपणी लाडके असणाऱ्या मुली मोठेपणी इतक्या परक्या आणि दोडक्या होतात. आईला सुद्धा मुलीची माया वाटू नये इतकी परिस्थिती बिघडते. खरं तर माहेरच्या सुख समृद्धीसाठी प्रत्येक मुली गरज पडते तेव्हा मदतीसाठी धावून येते. पण तिच्या अडचणीत तिने माहेरच्यांकडून आधाराची अपेक्षा केली तर माहेरचे असे का वागतात? का? काय या प्रश्नाचे उत्तर शेवटी तसंच राहून जातं, परंतु मिळत नाही. शेवटी मुली आपल्या माहेरच्यांसाठी जडच राहतात. एकदा मुलीचं लग्न झालं की माहेर तिचं काहीच सुटत नाही. भाऊ वहिनी तर आपली नसतातच, परंतु कधी कधी आईबाप सुद्धा आपली साथ देत नाही. मग आयुष्याच्या या वळणावरती जर एखाद्या मुलीवरती जुईलीसारखी वेळ आली तर करायचं काय? ऐन तारुण्यामध्ये दोन तीन वर्षाच्या मुलाला आणि बायकोला सोडून नवरा निघून गेला, परंतु या संपूर्ण दोघांचं भविष्य काय? मग या समाजामध्ये विधवा बाईला आणि बाबाविना पोराला सांभाळणार कोण? तर मग मित्र आणि मैत्रिणींनो, तरुण मुलीचा नवरा जर तिला सोडून देवाघरी गेला आणि तिला सांभाळण्याची जबाबदारी कोणाची आणि तिने आपल्या वडिलांच्या प्रॉपर्टीमधील हिस्सा घ्यावा का? याबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.